बाईक नंबर 5, अभिनंदन. काय फील करशील, पाचवी बाईक मिळाली?
मी सगळे श्रेय माझ्या टीमला देईन, कारण की 11 जणांनी मेहनत केली म्हणून मला बाईक भेटली.
काय म्हणशील मॅनेजमेंट बद्दल? आणि
सरप्राईज गिफ्ट असेल, कारण की बोललं तर, कारण की कोणाला माहीत देखील नव्हता मित्रांनो रनिंगमध्ये आहे बाईकच्या.
आणि माझी मुलगी आली ना, तिथून माझे भरपूर स्वप्न आले आहेत, तर मला जाईल तिथे यश भेटतंय माझ्या मुलीच्या मुला. आणि मी मुलीचं खूप खूप धन्यवाद करतोय माझ्या मुलीचं.
माहिती देतात.
सोपान भाई, काय सांगशील, पाचवी बाईक तुम्ही विचार देखील केला नव्हता की ही बाईक भेटेल, काय वाटतं तुला?
तर नक्कीच बघा, पाली संघ ट्रॉफी घेऊन समोर या.
खूप आनंद वाटतोय आणि मला काय
येस, एबीसी मालिकावीर 63 रन्स 3 विकेट 78 आणि खेळाडू ठरलाय team name Harigram biker man Sopan Mhatre. Bike number 5. टाळ्या उद्या सोपानसाठी.
व्हिडिओ.
आणि या स्पर्धेच्या प्रवासाबद्दल
सचिनचं काय टेन्शनच नाही, त्याचं आयोजन दरवर्षी चांगलंच असते. आणि बिंदास दादाची ही माझी पाचवी फेऱ्या गाडीला जायची, मला एक पण दादाची गाडी भेटली नाही, पण माझं स्वप्न होतं का मी दादाची एकतरी गाडी घेईन.
क्या बात आहे. बिंदास बाईंची स्पर्धा सोपाननं गाजवली. शिवसेना तालुकाप्रमुख चषक. बाईक नंबर 5 वर मागे बसण्याचा पहिला अधिकार कुणाचा असेल घरी गेल्यावर?
माझ्या मुलीला आणि टीमला.
क्या
नमस्कार मंडळी, जीवन हरिग्राम चॅनलवरती स्वागत आहे मित्रांनो. मित्रांनो, आज चाललेलं आहे मॅचीना आम्ही रुपेश भाई आणि मी आहे. हरिग्राम संघ सुपर 8ला जिंकलेला आहे. आता बघू सेमीफायनल करते. आपल्या चॅनल करून तर शुभेच्छा असतील आणि चांगला खेळ करा आणि मस्त एक चांगली ट्रॉफी जिंका. चला आता नंतर ग्राउंडमध्ये गेलं की भेटतो.
आम्हाला ज्यांचं सहकार्य मिळालं ते अशोकजी येवले यांचा सन्मान आम्ही करतो आणि त्यांचे सहकारी त्यांचा आम्ही सन्मान करतो.
भाई इकडे बघा, सिद्धू जाधव आले आणि अनु वैरे इथंशी मित्रांनो लकी ड्रॉ साठी चिठ्ठ्या टाकतात बघा.
आशिष आहे तिथे अगदी मध्ये थोडासा इथून पाहायला गेलं तर पद्धतीने अडवलं गेलं, परंतु दुसरा प्रयत्न खरंच गरज होती का आणि खास करून रोहन चांगल्या पद्धतीने लयमध्ये खेळत होते आणि तेच मात्र इथून बाद होताना मात्र पाहायला मिळतं.
आणि आता बघू बघू लक साथ दिलं तर त्याला भेटू शकते बाईक. हे बघा,
धावसंख्या धावफलकावरती झाली ती 49 वरती.
हे बघा भाई, चिंचवलीचे आहेत.
महत्वाचा तिसरा विकेट.
हे जिंकली का मॅच? कार्यकर पण आहे मित्रांनो.
त्या ठिकाणी सज्ज होते. अगदी लाल कॅप परिधान केलेला हा खेळाडू मोठा संघर्ष करावा लागेल.
मित्र आपले खाना गावातील सर्व दादा लोक भेटलात बघा, मॅच बघतात मस्त की.
चांगले राहिले, परंतु आता इथे आक्रमक केलं, धावा बनवण्याचा मनसुबा आखलाय.
हे मॅच चालू आहे मित्रांनो.
त्या ठिकाणी सज्ज होते. अगदी लाल कॅप परिधान केलेला खूप चान्सेस असतात अगदी
मित्रांनो बघा, रोहित घरात आज चांगल्या प्रकारे खेळलेला आहे आपल्याकडून.
वाटचाल करण्यासाठी.
मित्रांनो, आपले खाना गावातील सर्व दादा लोक भेटलात बघा, मॅच बघतात मस्त की.
मोठा संघर्ष करावा लागेल. चांगले राहिले, परंतु आता इथे आक्रमक केलं, धावा बनवण्याचा मनसुबा आखलाय.
हे मॅच चालू आहे.
पंचम पारितोषिक कॅश प्राईज आणि ट्रॉफी मी लहू मुंडे साहेब आणि परशुरामजी रिकामे साहेब यांना विनंती करेन. आणि संघ ठरलाय हरिग्राम. अभिनंदन टीम हरिग्राम या आपण. अभिनंदन सोपान या स्पर्धेमध्ये ठरलाय पाचव्या क्रमांकाचा विजेता. यानंतर पांडुरंगजी डिसले साहेब आहेत, आमची वरिष्ठ मंडळी.
भावांनो नमस्कार, सकाळचे 5 वाजता तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलवर. आणि मित्रांनो, एक आनंदाची गोष्ट आहे, सोपान भाईला 5वी बाईक भेटणार आहे.
अभिनंदन तेजस मुंडे. बिंदास बाईंच्या या शिवसेना तालुका प्रमुख चषकामध्ये ठरला बेस्ट फिल्डर स्पोर्ट्स आयकन जे शिवसेना पनवेल महानगर प्रमुख प्रथमेश दादा सोमन ज्यांनी आम्हाला हे पारितोषिक स्पॉन्सर केलं होतं.
आम्हाला वाटलं पण नव्हतं की बाईक भेटेल आम्हाला, पण आता मेहनत केली होती भाईने, 3 मॅच मस्त की कामगिरी केली होती. आता बघूया पुढे दाखवतो तुम्हाला बक्षीस समारंभ.
यानंतर जाऊया बेस्ट बॉलर,
हा, मोजून 5 प्लेअर आहेत, बक्षीस घ्यायला पण आणि गाडी घ्यायला पण.
बेस्ट बॉलर यानंतर आपण जातोय बेस्ट बॅटरकडे. आमचे गुरु मुंडे साहेब आहेत आणि ऋतिक मुंडे, आपण जॉईन व्हा. गुरु मुंडे आणि ऋतिक मुंडे.
आमचं बाकीचे प्लेअर
प्रथमेश दादा सोमन शिवसेनेचे दमदार व्यक्तिमत्व, पनवेल महानगर प्रमुख आणि बेस्ट बॅटर ठरलाय टीम नेम पाली आणि मालिकावीर 63 रन्स 3 विकेट 78 आणि खेळाडू ठरलाय टीम नेम Harigram biker man Sopan Mhatre, bike number 5.
बरोबर. थंडीला आहे मित्रांनो, 2-3 दिवस थंडी खूप आहे.
टाळ्या उद्या सोपानसाठी.
व्हिडिओ
बिंदास बाईंची शिवसेना तालुका प्रमुख डीजे. बिंदास बाईंची तालुका प्रमुख स्पर्धा आपल्या खेळानं सोपाननं गाजवली. बाईक नंबर 5 ABC group मध्ये 63 धावा, 3 विकेट, 78.
थांब भाई, थांब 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 थांब.
सोपान बाईक नंबर 5, अभिनंदन. काय फील करशील, पाचवी बाईक मिळाली?
मी सगळे श्रेय माझ्या टीमला देईन, कारण की 11 जणांनी मेहनत केली म्हणून मला बाईक भेटली.
काय म्हणशील मॅनेजमेंट बद्दल? अनेक स्पर्धा खेळतो, मात्र आज आपल्या विभागातील संघ स्पेशली अचिव्हमेंट त्यांची झाली.
हा दादा सर,
काय म्हणशील ऑल आमच्या मॅनेजमेंट बद्दल, एवढी सुंदर विकेट, डिसिप्लिन आणि या स्पर्धेच्या प्रवासाबद्दल?
तू जा ना, तू जा ना.
सचिनचं काय टेन्शनच नाही, त्याचं आयोजन दरवर्षी चांगलंच असते. आणि बिंदास दादाची ही माझी पाचवी फेऱ्या गाडीला जायची, मला एक पण दादाची गाडी भेटली नाही, पण माझं स्वप्न होतं का मी दादाची एकतरी गाडी घेईन.
क्या बात आहे. बिंदास बाईंची स्पर्धा सोपाननं गाजवली. शिवसेना तालुका प्रमुख चषक. बाईक नंबर 5 वर मागे बसण्याचा पहिला अधिकार कुणाचा असेल घरी गेल्यावर?
माझ्या मुलीला आणि टीमला.
क्या बात आहे, जोरदार टाळ्या होऊ द्या. हे फॅमिली सपोर्ट असतो. अभिनंदन सोपान. डीजे.
त्याचे वाजलेले आहेत 5
आणि पाचच जण.
नक्कीच कसं वाटतं आज ऍक्टिवा 6G मिळाले तुला, भाग्यवान प्रेक्षक.
आणि सोबत पण 5च जण आहेत बघा. आणि कुठेतरी एक बोलतात ना क्रिकेटमध्ये लक, आणि लक सोपान भाईचं चांगला आहे, कारण की त्याच्या जीवनातील 5वी बाईक आलेली आहे मित्रांनो.
एकदा टाळ्या उद्या सोळासाठी भाग्यवान प्रेक्षक. राज आम्हाला माहिती देतात.
बघा सोपान भाई, काय सांगशील, 5वी बाईक तुम्ही विचार देखील केला नव्हता की ही बाईक भेटेल, काय वाटतं तुला?
तर नक्कीच बघा, पाली संघ ट्रॉफी घेऊन समोर या.
खूप आनंद वाटतोय आणि मला काय बाईकची आशा पण होती का मला भेटेल म्हणून, पण माझी टीम जिंकली म्हणून मला ती गाडी भेटली.
यस, धन्यवाद WTC, धन्यवाद डीजे नितीन. एक आम्ही फायर करतोय, तर मी विनंती करेन चॅम्पियन टीम समोर या, रोहित आणि आयोजक समोर या, नेरे संघ अजित गावते समोर या.
कुठेतरी या हरिग्राम गावामध्ये पण एक जल्लोषाचं वातावरण असेल, कारण की एक 5वी बाईक भेटली बोलल्यावर खूप आनंदाची गोष्ट आहे.
आमचे इव्हेंटच्या शो काही
घरातले किती खुश असतील?
घरातले तर भरपूर खुश आहेत, कारण का त्यांना आता मी फोन केला होता, सगळे जागे आहेत, मला फोन करतात का कधी येशील कधी येशील, पण तुला कार्यक्रम उरकल्याशिवाय आम्ही जाता येत नाही.
वर्क्स बाकी आहेत. चला धन्यवाद. DJ play close, DJ close.
आम्ही अर्ध्या तासात जाऊ आता घरी आपण.
सरप्राईज गिफ्ट असेल, कारण की बोललं तर, कारण की कोणाला माहीत देखील नव्हता मित्रांनो रनिंगमध्ये आहे बाईकच्या.
आणि माझी मुलगी आली ना, तिथून माझ्या आयुष्यात भरपूर स्वप्न आले आहेत, तर मला जाईल तिथे यश भेटतंय माझ्या मुलीच्या मुला आणि मी मुलीचं खूप खूप धन्यवाद करतोय माझ्या मुलीचं.
ठीक आहे, असंच खेळत राहा आणि अशाच बाईक जिंकत जा.